नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बातम्यांची सुरुवात Maharashtra विधानसभासाठी काल झालेल्या मतदानाच्या आकड्यांना करूया. काल Maharashtra त अंदाजे एकूण पासष्ट पूर्णांक अकरा टक्के मतदान झालं, ज्यात कोल्हापुरात सर्वात जास्त अंदाजे एकूण शहात्तर पूर्णांक पंचवीस टक्के मतदान झालं, जेव्हा मुंबई शहर येथे सर्वात कमी अर्थातच बावन्न पूर्णांक सात टक्के मतदान झालं. आता एक नजर प्रत्येक शहराच्या वोटिंग पर्सेंटेजवर. अहिल्यानगर एकाहत्तर पूर्णांक त्र्याहत्तर टक्के, अकोला चौसष्ट पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के, अमरावती पासष्ट पूर्णांक सत्तावन्न टक्के, छत्रपती संभाजीनगर अडुसष्ट पूर्णांक एकोणनव्वद टक्के, बीड सदुसष्ट पूर्णांक एकोणऐंशी टक्के, भंडारा एकोणसत्तर पूर्णांक बेचाळीस टक्के, बुलढाणा सत्तर पूर्णांक बत्तीस टक्के, चंद्रपूर एकाहत्तर पूर्णांक सत्तावीस टक्के, धुळे चौसष्ट पूर्णांक सत्तर टक्के, गडचिरोली त्र्याहत्तर पूर्णांक अडुसष्ट टक्के, गोंदिया एकोणसत्तर पूर्णांक त्रेपन्न टक्के, हिंगोली एकाहत्तर पूर्णांक दहा टक्के, जळगाव चौसष्ट पूर्णांक बेचाळीस टक्के, जालना बहात्तर पूर्णांक तीस टक्के, कोल्हापूर शहात्तर पूर्णांक पंचवीस टक्के, लातूर सहासष्ट पूर्णांक ब्याण्णव टक्के, मुंबई शहर बावन्न पूर्णांक सात टक्के, मुंबई सबब पंचावन्न पूर्णांक सत्याहत्तर टक्के, नागपूर साठ पूर्णांक एकोणपन्नास टक्के, नांदेड चौसष्ट पूर्णांक ब्याण्णव टक्के, नंदुरबार एकोणसत्तर पूर्णांक पंधरा टक्के, नाशिक सदुसष्ट पूर्णांक सत्तावन्न टक्के, धाराशिव चौसष्ट पूर्णांक सत्तावीस टक्के, पालघर पासष्ट पूर्णांक पंच्याण्णव टक्के, परभणी सत्तर पूर्णांक अडोतीस टक्के, पुणे एकसष्ट पूर्णांक पाच टक्के, रायगड सदुसष्ट पूर्णांक तेवीस टक्के, रत्नागिरी चौसष्ट पूर्णांक पासष्ट टक्के, सांगली एकाहत्तर पूर्णांक एकोणऐंशी टक्के, सातारा एकाहत्तर पूर्णांक एकाहत्तर टक्के, सिंधुदुर्ग अडुसष्ट पूर्णांक चाळीस टक्के, सोलापूर सदुसष्ट पूर्णांक छत्तीस टक्के, ठाणे छप्पन्न पूर्णांक पाच टक्के, वर्धा अडुसष्ट पूर्णांक तीस टक्के, वाशिम सहासष्ट पूर्णांक एक, यवतमाळ एकोणसत्तर पूर्णांक दोन. तुम्हा सर्वांना जर आठवण असेल तर मन की बातच्या एका एपिसोडमध्ये पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी जोनास मेस्टी आणि त्यांच्या टीमचा उल्लेख केला होता. तेव्हा जोनास आणि त्यांच्या टीमनं पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या गयाना दौऱ्यादरम्यान त्यांची मुलाखत घेतली. माननीय मोदीजी यांनी या भेटीबद्दल सोशल मीडियाच्या माध्यमातून एक पोस्ट देखील केली आहे, ज्यात ते म्हणाले की मन की बातच्या एका एपिसोडमध्ये जोनास मिस्टी आणि त्यांची टीम आणि त्यांच्या वेद आणि गीतासाठीच्या पॅशनबद्दल उल्लेख केला होता. आज या टीमनं रामायणाचे काही अंश संस्कृतमध्ये सादर केले. भारतीय संस्कृती खूपच सुंदररित्या वैश्विक पटलावर स्थान घेत आहे हे पाहून आनंद झाला.
जब भी मतदान का प्रतिशत बढ़ा है, उसका फायदा भाजपा और गठबंधन साथियों को हुआ है. पीटीआयला दिलेल्या एका मुलाखतीत राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
जब भी वोटिंग परसेंटेज बढ़ता है तो उसका फायदा हमेशा भारतीय जनता पार्टी को हुआ है. इस समय भी अभी तक जो आंकड़े आ रहे हैं उसमें वोटिंग परसेंटेज अच्छे तरीके से बढ़ा है. तो मेरा अपना मानना है कि बीजेपी और हमारा जो हमारी जो महायुति है उसको फायदा होगा.
पुढील बातमी गयानाहून. एक पेड माँ के नाम हा उपक्रम गयानामध्ये पण राबवण्यात आला. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी गयानामध्ये एक पेड माँ के नाम या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवला. जाता जाता तुम्हा सर्वांचे लोकशाहीच्या उत्सवात सामील झाल्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.